आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक 26 मधून अशोक खोडे यांनी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला आहे. अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी प्रभागातील मूलभूत सुविधांच्या अभावाकडे लक्ष वेधले. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागातील रस्त्यांची दुरवस्था, पाणी पुरवठ्याची अनियमितता, ड्रेनेज व्यवस्था, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य व स्वच्छतेच्या प्रश्नांकडे सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला. अशोक खोडे यांनी सांगितले की गेल्या काही महिन्यांपासून ते सातत्याने प्रभागातील नागरिकांच्या भेटी घेत असून प्रत्यक्षात लोक कोणत्या अडचणींना सामोरे जात आहेत हे त्यांनी जवळून पाहिले आहे. नागरिकांच्या समस्या ऐकून घेणे आणि त्यावर ठोस उपाययोजना करणे हेच माझे प्रमुख ध्येय आहे. फक्त निवडणुकीपुरते नव्हे तर निवडून आल्यानंतरही जनता माझ्याशी थेट संवाद साधू शकेल असे लोकाभिमुख नेतृत्व देण्याचा माझा प्रयत्न असेल, असे ते म्हणाले. प्रभागाचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास साधण्यासाठी रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, स्वच्छता तसेच युवक व महिलांसाठी विशेष योजना राबवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. काँग्रेसच्या विचारधारणेनुसार सामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन देण्यासाठी आपण निवडणूक रिंगणात उतरल्याचे अशोक खोडे यांनी स्पष्ट केले. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांमध्ये सकारात्मक प्रतिसाद दिसून येत असून प्रभागातील बदलासाठी अशोक खोडे यांना संधी देण्याची भावना व्यक्त होत आहे.
आपण जो काही उमेदवार अर्ज दाखल केलाय, काय सांगणार त्याच्याबद्दल?
काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही माननीय निवडणूक विभागाकडे आमचा उमेदवारी अर्ज दाखल केला असून आम्हाला पक्षश्रेष्ठीकडून जसाही आदेश मिळेल त्याप्रमाणे आम्ही प्रभाग क्रमांक 26 मध्ये प्रचाराचा नारळ फोडणार आहे. त्याचप्रमाणे मागील 5 ते 7 महिन्यापासून आम्ही प्रभागामध्ये प्रचार करतो आणि प्रचार करत असताना प्रभागातल्या समस्या सुद्धा जाणून घेत आहे. त्याप्रमाणे आम्हाला प्रभागातील सर्व नागरिकांचा एक चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे. अनेक लोकांनी प्रभागातील समस्या आमच्या समोर मांडल्या. अतिशय वाईट अवस्था या प्रभागाची आहे.
आपण पत्रकार म्हणून बघू शकता, अक्षरशः एखाद्या खेड्यात गेल्यासारखे ह्या प्रभागामध्ये वाटते. हा कामगार आणि कष्टकऱ्यांचा प्रभाग आहे. ह्या प्रभागामध्ये आज पावे तो जसे हवे होते तसे रस्ते झाले नाही, त्याचप्रमाणे स्ट्रीट लाईट नाही. प्रामुख्याने महापालिकेच्या माध्यमातून आरोग्य सेवा जशी हवी पाहिजे होती ती मिळाली नाही. महिलांना, लहान बालकांना महापालिकेच्या माध्यमातून दवाखान्याची गरज आहे, तो दवाखाना इथे कुठेही दिसत नाहीये. त्याचप्रमाणे मुलांना शाळा जशी हवी तशी दिसत नाही. अशा एक ना दोन अनेक समस्यांनी हा प्रभाग वेढला गेला आहे. आता प्रभागातील सर्व नागरिकांनी काँग्रेस पक्षाच्या मागे उभे राहून आणि पंजाला मतदान करावे, जेणेकरून ह्या प्रभागातला चांगल्या प्रकारे विकास होईल आणि नागरिकांना चांगल्या प्रकारच्या सुखसुविधा मिळतील, अशी मी सर्वांना विनंती करतो.
प्रभागाच्या कुठल्या विकासासाठी आपण ध्येय धोरण ठेवून अर्ज दाखल केला आहे?
प्रभागाच्या अनेक समस्या आहेत, परंतु प्रामुख्याने महापालिकेच्या माध्यमातून दवाखाना असेल, शाळा असेल, रस्ते, पाणी, त्याचप्रमाणे बस थांबे नाही आहेत, बस थांबे सुद्धा हवेत. त्याचप्रमाणे ड्रेनेज लाईनचा खूप मोठा प्रश्न आहे. ड्रेनेज लाईन सुद्धा अनेक ठिकाणी तुंबलेल्या आहेत. ड्रेनेज लाईन सुद्धा बऱ्याच ठिकाणी झाल्या पाहिजेत. असे अनेक समस्या वार्डामध्ये दिसत आहेत. त्या सर्व समस्यांची मी सोडवणूक करणार आहे.
महिला सुरक्षेसाठी आपण काय करणार परिसरामध्ये, प्रभाग 26 महिला सुरक्षा?
महिला सुरक्षेसाठी आपण प्रभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी जास्तीची वर्दळ आहे त्या त्या ठिकाणी CCTV कॅमेरेचा लावण्याचा आपला मानस आहे, जेणेकरून कुठलाही गुन्हेगारी प्रकार जर घडत असेल तर तो त्याच्यामध्ये कैद होईल आणि माझ्या पोलीस बांधवांना तो गुन्हेगार लवकरात लवकर कसा पकडता येईल त्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करणार आहे.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.